नमस्कार, सायली ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेवळांची भाजी बनवणार आहोत. ती शेवळांची भाजी या सीझनमध्येच आपल्याला मिळते. पाऊस जवळ आला की शेवळं आपल्याला डोंगरातून आणायला लागतात. ते आपले आदिवासी लोक असतात, ती शेवळं डोंगरातून आणतात आणि ती आपण घेतो आणि आपण आज त्याची भाजी बनवणार आहोत. ती कशी बनवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ती साफ करण्यापासून ते कापून भाजी तयार होईपर्यंत मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे आपण शेवळं घेतलेली आहेत. ही पन्नास रुपयाची शेवळं मी घेतलेली आहेत आणि त्याच्या जोडीला ही काकडं आहेत. ही काकडं कशासाठी घालतात तर खास खाते भाजीला थोडी, म्हणून ही काकडं त्याच्या सोबतीला घालावी लागतात. आता आपण ही शेवळं कशी साफ करायची मी तुम्हाला ते दाखवते. तर शेवळाची वरची साल असते ती काढायची आणि हा देठ असतो तो आपण कापून टाकायचा. आणि साल जर निघालेली असली ना तर ती पूर्ण काढायची, चिकटलेली असली तर नाही काढायची. आता ही बघा, ही निघालेली साल आहे, ती आपण ही काढून टाकूया. आणि याचा जो पिवळा भाग आहे ना हा पण काढून टाकायचा, कारण त्याच्यामुळे खास खाते. अशी आपण ही शेवळं साफ करून घेऊ. आता इथे आपण ही शेवळं साफ करून घेतलेली आहे आणि ही, ही साफ करून सगळी घाण होती ती काढून टाकलेली आहे. पानं वगैरे गळलेली होती ती पण काढलेली आहेत आणि जी गळली नव्हती पानं ती आहे ती बघा ह्याची. आणि इथे आपण ही काकडं आहेत बाजूला, आता आपण ही कापून घेऊया. इथे आपण शेवळं कापून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही बघा, आपण बारीक शेवळं कापलेली आहे. आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊया. आणि इथे मी भाजीमध्ये टाकण्यासाठी शेंगदाणे घेतले. आज शनिवार असल्यामुळे मी शेंगदाणे घालते, नाहीतर लोक मच्छी घालतात, आंबाट, कोलंबी, सुका जवळा घालून पण करतात. पण आज आम्हाला उपवास असल्यामुळे मी शेंगदाणे घालते याच्यामध्ये. आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊया. इथे आपण शेवळं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि इथे मी तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आता आपण शेवळ्यांची भाजी करायला सुरुवात करूया. इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर, गॅस पेटवलेला आहे. आता याच्यामध्ये तेल टाकूया. आपण इथे तेलामध्ये हिंग टाकून घेऊयात आणि त्याच्यानंतर कांदा टाकू. आणि इथे आपण आलं आणि लसूणची पेस्ट घेतली आहे, ती पण याच्यामध्ये टाकून घेऊ. कांदा चांगला लाल होईपर्यंत त्याला परतून घ्यायचा. कांदा चांगला लाल होऊ दे. मी गॅस थोडा बारीक करते.
कांदा आपला परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकून घेऊ. हळद टाकून झाली की आपण त्याच्यामध्ये शेवळं टाकून घेऊ. शेवळं चांगली उमवून घ्यायची कांद्यावर. आपण जशी आळू आळूची आमटी बनवतो तेव्हा आपण ते आळू उमवून घेतो, तशी ही शेवळं आपण उमवून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि चांगली उमवून घ्यायची ढवळून. इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत भाजीत टाकण्यासाठी, ते आपण मिक्सरला आता वाटून घेऊ. मिक्सरला एकदम बारीक करायचे नाही, एकदम भरड करूया आणि ते भाजीत टाकू. अशा प्रकारे आपण हे शेंगदाणे मिक्सरला भरड असे वाटून घेतलेले आहेत. ते आपण हे आळू उमळून झालं, मसाला टाकला की आपण हे शेंगदाणे भाजीमध्ये टाकणार आहोत. आता इथे आपली शेवलं उमवली झाली, उमवून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण मसाला टाकूया आणि शेंगदाणे टाकू. आपण मसाला टाकून घेऊया, एक चमचा आणि थोडा मी टाकला बघा अर्धा चमचा. आणि आता मसाला चांगला परतून घेऊ. मसाला परतून झाला की आपण त्याच्यामध्ये आपण हे बा वाटलेले शेंगदाणे आहेत भरड केलेले, ते आपण टाकून घेऊ. हे पण चांगले ढवळून घेऊया. शेंगदाणे आपण टाकून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूया आणि भाजी शिजवत ठेवूया. भाजी शिजायला एक अर्धा तास लागतो. चांगली आपण शिजवून घेऊ भाजी. अजून थोडं पाणी लागेल टाकायला आपल्याला. मध्ये अजून आपण पाणी ॲड करू, तुम्ही बघू शकता. आता ही चांगली भाजी शिजू दे, त्याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊ. भाजी भाजी शिजेपर्यंत आपण ही काकडं कशी कापायची ते मी तुम्हाला दाखवते. आणि आपण ही मिक्सरला बारीक खोबऱ्यासोबत वाटून घेऊ. आधी ती साफ कशी करायची मी ते तुम्हाला दाखवते. चला आता इथे आपण काकडं कशी कापायची मी तुम्हाला दाखवते. ही काकडं जी असतात त्याची वरचा जो हिरवापणा असतो ना तो सगळा आपण घ्यायचा. हिरवी साल असते ती, आणि आतमध्ये जी बी असते ना ती टाकून द्यायची. जी वरची साल असते ती साल सगळी घ्यायची काढून, बी नाही घ्यायची, ती टाकून द्यायची. ती आपण काकडाची साल काढून घेतलेली आहे, ती आपण आता खोबऱ्यासोबत वाटून घेऊयात. इथे आपण काकडं खोबऱ्यासोबत वाटून घेऊयात. ही बारीक वाटायची एकदम.
मिक्सरला लावून घेऊ. हे आपण खोबरं आणि काकडं हे दोन्ही मिक्स करून वाटून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक वाटले ते. हे बघा, एवढं बारीक वाटून घ्यायचं. आपल्या शेवळांना उकळ आलेले आहे, ती चांगली शिजत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. मी एक चमचा मीठ टाकले आहे. टाक मीठ टाकून चांगले आपण ढवळून घेऊयात. ती सर्व करून ढवळून घ्यायची. आणि ही शेवळं शिजली की आपण त्याच्यामध्ये खोबरं आणि आपण काकडं घेतले त्याचं वाटण आणि थोडी चिंच लावूया. चिंच अशासाठी लावतात कारण चिंच नाही लावली तर ते खाज खाते घशा घशाला, म्हणून थोडी आपण ह्याला चिंच लावूया. जर मच्छी असेल तर आपल्याला जास्त चिंच लावावी लागते, पण आता मी हे शेंगदाणे टाकले त्याच्यामुळे चिंच कमी लावली तरी चालते. इथे आपण चिंच घेतलेली आहे भाजीत टाकण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती चिंच घेतली आहे ती. जर मच्छी असती तर मी थोडी जास्त घेतली असती. हे बघा, एवढी आपण आता ही चिंच बारीक हे करून घेऊ, त्याचा रस चिंचेचा टाकू याच्यामध्ये. ते आपण चिंचेचा रस काढून घेतलेला आहे, तो आपण आता भाजीमध्ये टाकून घेऊ. या रसाबरोबर खोबरं आणि काकडाचं वाटण पण टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजी कशी दिसते मस्त बघा, कलर पण खूप छान आलेला आहे. आपण याच्यामध्ये आता काकडाचं आणि खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊ. भाजी शिजत आलेली आहे आपली, अगदी पाच मिनिटात भाजी तयार होईल. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये वाटण मिक्स केलंय. याच्यामध्ये आपण आता चिंच पण टाकून घेऊ. चिंचेचा जो आपण रस काढून घेतलाय ना, तो पण याच्यामध्ये टाकून घेऊ. चिंच टाकून झाली की आपण एक दहा मिनिटं हिला बारीक हीटवर ठेवून देऊ. थोडं चिंचेच्या याच्यामध्ये पाणी टाकते मी, ते पाणी पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. इथे आपली भाजी शिजून तयार आहे. आपण आता याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊ. ही बघा, मी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, याच्यावर आपण टाकून घेऊया.
कोथिंबिरीचा वास खूप छान येतो. आता आपली इथे भाजी शिजून तयार आहे. अशी आपली झाली ही शेवळांची भाजी. इथे आपली शेवळांची भाजी शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान झाली आहे भाजी. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.